सत्त्याण्णव टक्के मार्कात दहावी ला सत्त्याण्णव टक्के ओपन मधून नंबर बसला नाही आम्ही मॅनेजमेंट नंबर म्हणजे पैसे भरून आम्ही नंबर घेतला कॉलेज गोपाळपूर पंढरपूर तालुका आम्ही पैसे भरून तिथं नंबर घेतला आहे आणि जर असे जर सगळं आमदार खासदार जर सगळे उत्तर देत असतील तर त्यांना येणाऱ्या भविष्य काळात पंचायत जिल्हा परिषद असेल किंवा काय असेल तरी मराठा समाज सगळं त्यांना लक्षात ठेवलं जाईल महत्वाचा विषय आणि दुसरी गोष्ट आता इकडं बीड परभणी या साईडला दुष्काळग्रस्त आहे काय शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही सोयाबीनचा दर असेल कापूस असेल किंवा आमच्याकडे उसाचा दर असेल त्यांनी काही कुठला निर्णय घेतला नाही आणि आमच्या इथं आहे ते समजावत असतील त्यांचे मुलगा असतील किंवा अभिजिताबा पाटील असतील कुणी सपोर्ट किंवा काही नाही आम्ही सो आहे येऊन आम्हाला तीन दिवस झाले इथे कुठली सोय नाही काय नाही आम्ही सो काय असेल ते बाबा गाव लोकवर्गन गावातून आलेलो आहे ओके धन्यवाद आमचं श्रीवंदा तालुक्यातलं कोरेगाव आता तुम्ही क्या दूर आला तुम्ही मनोजारांगी साठी साठी आला आरक्षण साठी आला बरोबर त्यांच आलो ना मला आरक्षण साठी नाही आला अहो आरक्षण साठी आलो ना मला भरत त्यांच्या सारखं उपोषण नाही करता येणार पण मी इथे बसून तर राहणार हे हळूहळू पाऊस काय ढग फुटे जरी झाली तरी उठणार नाही तुम्ही बसला आहे हा काहीच वाटत नाही आमचे जारंगे पाटील इतकं आमरण उपोषणाला बसल्यानं आम्हाला नुसतं बसायचं अवघड का त्यांच्यासाठी तर आम्ही जीव द्यायला बी तयार होतं की मागणी आरक्षण द्यावा आता आमच्या आयुष्यात गेलं तर गेलं आमच्या पोरांचं बी गेलं पण निदान नातवांच्या आयुष्याचं तरी कल्याण व्हावं हो का ना आमच्या माणसाला ऐंशी नव्वद टक्के मार्क असून आमच्या मुला मुलींना ला नोकऱ्या लागत नाही आणि बाकीच्याला चाळीस पन्नास टक्क्या वाल्यांना नोकरी मिळत आम्हाला काय वाटतं का ना आमच्या मराठ्याची जात म्हणजे आम्ही माणसं नाहीत का तुम्ही किती दिवसात जरंगे पाटील बस टँड तो पर्यंत बसणार भले उपशन नाही मला करता येणार पण इथं बसून तर जरूर राहणार याच्यापेक्षा जास्त ढगफुटी जरी झाली तरी हटणार नाही काय नाही तब्येतीला मग मेले तरी मग बरं उलट बरच उलट मेल तरी आला तरी मग तरी सरकारला जागा आली तर आली आम्ही पंढरपूर आलोय